अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या पार्श्वभूमीवर राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांनी यंदा शेतीपूरक अवजारं आणि यंत्रसामग्री खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. पारंपरिक शेतीपासून दूर जात आता यांत्रिकीकरणाचा स्वीकार करणाऱ्या शेतकऱ्यांचा कल या निमित्तानं प्रकर्षानं जाणवला. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या मुहूर्तावर शेतीपूरक अवजारं घेण्यासाठी राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील विविध बाजारपेठांमध्ये गर्दी दिसून आली आहे. पावडर विडर, मका टोकणी मशीन, गवत कापणी यंत्र, मल्टीपर्पज अवजारं तसंच इतर आधुनिक शेतीसाठी उपयुक्त यंत्रांची मोठ्या प्रमाणावर विक्री झाली आहे. शेतकऱ्यांनी शुभ मुहूर्त साधून या यंत्रसामुग्रीवर मोठ्या प्रमाणात खर्च केल्यानं कृषी अवजारं विक्रेत्यांनाही चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसलंय. सध्याच्या काळात शेतीतून भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अपरिहार्य ठरलाय. कीटकनाशक फवारणी मशीन, पाणी फवारणी यंत्र, बियाणं टोकणाऱ्या यंत्रांची मागणी देखील लक्षणीय आहे. बदलत्या युगात कमी वेळात, कमी श्रमात अधिक उत्पादन देणाऱ्या पद्धतींचा स्वीकार करून शेतकरी शेतीकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहत आहेत. मुधाळ तिट्टा इथल्या कृषी सेवा केंद्रावर शेतकऱ्यांनी शेतीपूरक अवजारं खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केली होती.